उद्यापासून मी परत मंत्री साहेबांच्या शासकीय निवासाच्या बाहेर बसणार आहे आणि ह्यावेळेस मी उपोषण सर्व माझे पाच ज्या मागण्या आहेत, पाच अपेक्षा आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही, भलेही ह्याच्यात माझा जीव गेला तरीही चालेल. आयुक्तांनी आणि सहसचिव तुषार महाजन, आयुक्त सूरज मांढरे यांनी मी जे खाजगी प्रकल्प आहे किंवा गेल्या वर्षी जे स्वैच्छिक ऍडव्हान्स ऍक्टिव्हिटी ऑप्शन होतं ह्यासाठी पैसे घेऊन मटेरियल देतोय, हे एक गुन्हा करतोय आणि ह्याच्यावर माझ्यावर कारवाई करते अशी धमकी दिली. दोन हजार बावीस मध्ये जेव्हा हा प्रोजेक्ट झाला तेव्हा हा प्रूव्ह करण्यासाठी मी स्वखर्चाने म्हणजे साधारण एक पंधरा वीस लाख रुपये इन्व्हेस्ट करून हा कॉन्सेप्ट प्रूव्ह केला. हे स्वच्छता अभियान नसून स्वच्छता मॉनिटरगिरी म्हणजे विद्यार्थ्यांनी केवळ लोकांना येता जाता कुठेही घाण करताना थुंकताना दिसलं तर थांबवणं इतकंच करणे अपेक्षित आहे. तो let's change नावाचा सिनेमा, त्याचे राईट्स हे सर्व त्याच्यामध्ये खर्च पकडून दोन कोटीचं एक बजेट दिलं होतं, जे शासनाने मान्य करून त्याचा एक जी आर देखील केला होता. चुकीच्या किंवा मर्जीच्या शाळांना चांगलं गुणांकन देऊन जिंकवण्यात आलं. त्याचं ऑब्जेक्शन जेव्हा घेतलं तेव्हापासून अजून मला त्रास देणं सुरू झालं आणि मग माझं पेमेंटच थांबवून टाकलं. त्याच्यामध्ये स्वच्छता मॉनिटर हे शासन स्वतःच राबवतंय, परस्पर राबवतंय. माझा प्रायव्हेट प्रकल्प सुरू असताना देखील हे मला धक्कादायक होतं. मी शासनाला सांगत होतो की माझं सिक्स्टी लॅक्सचं तर मागील वर्षीचं पेमेंट बाकी आहे. चार तारखेला जेव्हा परत प्रयत्न केला तेव्हा मला असं सांगण्यात आलं की आता मंत्री महोदयांना पुढचे तीन चार दिवस अजिबात वेळ नाहीये, म्हणून मी चार तारखेपासून परत बिना पाण्याचं उपोषण सुरू केलेलं आहे.
नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. राज्यात वेगवेगळ्या शाळांमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा आणि स्वच्छता मॉनिटर ही वेगवेगळी अभियानं राबवली गेली. राज्य शासनाकडनं त्याचा मोठा गाजावाजाही करण्यात आला. पण या अभियान राबवण्यामागची संकल्पना कोणातरी वेगळ्या व्यक्तीची होती आणि त्या व्यक्तीने जी संकल्पना सादर केली होती त्यानुसार हे अभियान राबवणं अपेक्षित होतं. पण ते अभियान त्या पद्धतीने राबवलं गेलं नाही असं त्याच व्यक्तीचं म्हणणं आहे, त्याचा त्या व्यक्तीचा तो आरोप आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. रोहित आर्या हे आपल्या बरोबर आहेत. त्यांचं म्हणणं काय आहे, त्यांचे शासनावरती, शिक्षण विभागावरती काय आरोप आहेत हे आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. सर नमस्कार, काय एकूण आपली?
नमस्ते. मी दोन हजार बावीस पासून प्रोजेक्ट let's change swachhata monitor हे संकल्पना करून राबवतोय. पहिल्या वर्षी दोन हजार बावीस मध्ये जेव्हा हा प्रोजेक्ट झाला तेव्हा हा प्रूव्ह करण्यासाठी मी स्वखर्चाने म्हणजे साधारण एक पंधरा वीस लाख रुपये इन्व्हेस्ट करून हा कॉन्सेप्ट प्रूव्ह केला.
हे स्वच्छता अभियान नसून स्वच्छता मॉनिटरगिरी म्हणजे विद्यार्थ्यांनी केवळ लोकांना येता जाता कुठेही घाण करताना थुंकताना दिसलं तर थांबवणं इतकंच करणे अपेक्षित आहे आणि त्यानंतर त्या घटनेचं एक विवरण व्हिडिओवर देऊन ते सोशल मीडियावर पोस्ट करायचं, इतकंच हे अभियान आहे. स्वच्छता अभियानमध्ये मुलांकडनं जनजागृती करवतात, रॅलीज करतात, साफसफाई करवतात किंवा ओला कचरा सुका कचरा असं सगळं ज्ञान देतात. स्वच्छता मॉनिटरमध्ये असं काहीही करायचं नाही हा कॉन्सेप्ट आहे की जेणेकरून हे करताना मुलांना मजा आली पाहिजे आणि हे जेव्हा मुलं करतात तेव्हा आपोआप कचरा टाकणं आणि थुंकणं कमी होतं, त्यामुळे परिसर स्वच्छ दिसायला लागतात. हा त्याचा परिणाम आहे. याचा पॉझिटिव्ह परिणाम दिसला. त्यानंतर दोन हजार तेवीस चोवीस मध्ये थोडं वेगळ्या मोठ्या स्तरावर अजून हा प्रयत्न केला, ज्याच्यात शासनाने थोडी मदत केली आणि उर्वरित खर्च मी करून दोन हजार तेवीस चोवीसचा पहिला टप्पा आम्ही पूर्ण केला. याच्यामध्ये चौसष्ट हजार शाळा रजिस्टर झाल्या होत्या आणि मुख्यमंत्री साहेब पण खूप याच्यावरनं त्यांनीही खूप अप्रिशिएट केलं आणि पुढे हे माझी शाळा सुंदर शाळा या अभियानामध्ये सर्वाधिक दहा गुण देऊन स्वच्छता मॉनिटर त्याच्यामध्ये इन्क्लूड करण्यात आलं. याच्या खूप मोठी पारितोषिक होती माझी शाळा सुंदर शाळामध्ये आणि इतर चोवीस पंचवीस निकषांसाठी मिळून नव्वद गुण होते आणि केवळ स्वच्छता मॉनिटरला दहा गुण होते, एवढं महत्त्व दिलं गेलं होतं. तसं प्रत्येक स्वच्छता मॉनिटरचे दहा गुण कसे द्यायचे त्याचं बायफर्केशन काय हेही मी त्यांना दिलं होतं आणि एक्झॅक्टली काय करायचं याच्या कार्यशाळा होण्याच्या होत्या. त्याच्यानंतर प्रसिद्धी, कारण हा थोडासा वेगळा आहे, लोक कन्फ्यूज होतात, शाळा कन्फ्यूज होतात की स्वच्छता मॉनिटर आणि स्वच्छता अभियानच आहे का, मग त्यासाठी कार्यशाळा, मग थोडं काही नोन लोकांना घेऊन त्यांचे व्हिडिओज करून एक्सप्लेनेटरी हे करणं वगैरे, अशासाठी ओव्हरऑल एक दोन कोटीचं बजेट होतं. परत आमच्या मॅनेजमेंट फीज होत्या आणि मुख्यतः प्रोजेक्ट let's change swachhata monitor याच्यामध्ये मुलांना काही सांगण्यात येत नाही, त्यांना एक सिनेमा दाखवतो. तो let's change नावाचा सिनेमा, त्याचे राईट्स हे सर्व त्याच्यामध्ये खर्च पकडून दोन कोटीचं एक बजेट दिलं होतं, जे शासनाने मान्य करून त्याचा एक जी आर देखील केला होता आणि मला हे करायला सांगितलं होतं. पण असं काही न करता साधारणतः मार्च फेब्रुवारी मिडपर्यंत हा प्रोजेक्ट दोन हजार तेवीस चोवीसचा होता. तर हा प्रोजेक्ट पूर्ण झालं, माझं काम पूर्ण झाल्यावर जेव्हा त्याचं गुणांकन करण्याची वेळ होती, जे स्वच्छता मॉनिटरचे दहा गुणांकन माझ्याकडनं घ्यायचं होतं, असं न करता वाटेल तसं गुणांकन करण्यात आलं. कारण जे गुणांकनास शाळेत जात होते यांनाही स्वच्छता मॉनिटर काय आहे हे माहितीच नव्हतं.
त्यामुळे चुकीच्या किंवा मर्जीच्या शाळांना चांगलं गुणांकन देऊन जिंकवण्यात आलं. हे मोस्टली त्या वर्षी बघितलं आपण गेल्या वर्षी तर मोस्टली ज्या शाळा जिंकलेल्या आहेत त्याच्यातल्या विभाग आणि राज्य स्तरावरच काय, इव्हन जिल्हा आणि केंद्र स्तरावर किंवा तालुका स्तरावर सुद्धा स्वच्छता मॉनिटरमध्ये दहा पैकी शून्य, एक, दोन अशा गुणांच्या शाळा पुढे आलेल्या आहेत आणि ज्या दहा पैकी दहा होत्या, आठ, नऊ गुणवाल्या होत्या, या सर्व मागे राहिल्या. त्याच्यामुळे त्यांना डावललं गेलं. त्याचं ऑब्जेक्शन जेव्हा घेतलं तेव्हापासून अजून मला त्रास देणं सुरू झालं आणि मग माझं पेमेंटच थांबवून टाकलं. तेव्हाच जर मी कन्सिडर केलं की ज्या चुका शासनाने किंवा अधिकाऱ्यांनी जाणून केल्या होत्या त्याचे पैसे वगळून मी जेव्हा इन्व्हॉइसेस दिली त्याच्यामध्ये मी मॅनेजमेंट फी अर्धी लावली, कार्यशाळांची अर्धी लावली कारण ऑफलाईनच्या ऐवजी ऑनलाईन झाल्या, टेक्निकल सपोर्ट जो होता त्याचं मी अर्धेच पैसे लावले, पंधराच्या ऐवजी सातच केले. असं करून जे जी एस टी सकट साठ होत होतं हे पूर्ण बिल माझं इन्व्हॉइसेस मला पेमेंटच दिलं नाही. आणि मला असं सांगण्यात आलं की चोवीस पंचवीस मध्ये तुम्ही माझी शाळा सुंदर शाळामध्ये नाही, आम्ही हेच बजेट तुम्हाला देतो, वेगळ्या पारितोषिकांना पण बजेट देतो, आधीचे पण पैसे तुमचे आम्ही देतो आणि चोवीस पंचवीस मध्ये हे मोठं अभियान परत करूया. मी ते मान्य केलं आणि एप्रिलमध्ये प्रपोजल दिलं होतं. परंतु जून मिड पर्यंत जेव्हा शासनाने त्याच्यावर काहीच कार्यवाही किंवा काहीच त्याचं प्रोसेस कंप्लीट नाही केलं, नुसतंच घेऊन बसले आयुक्त कार्यालयामध्ये, म्हणून मी जूनमध्ये हा खाजगी प्रकल्प अनाऊन्स केला आणि सुरू केला आणि शाळांनी नोंदणी त्यासाठी सुरू केली. जो प्रकल्प मी बेसिक ऍक्टिव्हिटी मोफत ठेवली होती शाळांसाठी कारण शासन सपोर्ट करत होतं, पण आता अभियान करायचं त्याच्यासाठी पैसे लागणारच, म्हणून मी बेसिक ऍक्टिव्हिटीसाठी एक क्षुल्लक पाचशे रुपये प्रति शाळा अशी फी पण आकारत होतो चोवीस पंचवीस साठी. आणि ऍडव्हान्स ऍक्टिव्हिटीमध्ये स्वैच्छिक शाळा थोडा जास्त सहभाग घेण्यासाठी ते सशुल्क त्यांना मटेरियल दिलं जातं, त्याचे पैसे भरून ऍडव्हान्स ऍक्टिव्हिटी करू शकत होते, असं हे पहिल्यापासूनच आहे. तर जेव्हा जूनमध्ये प्रायव्हेट प्रोजेक्ट सुरू झाला त्याच्यानंतर मला कंटिन्युअस सांगण्यातच येत होतं की नाही आपण हा शासनाचा करू. मी म्हटलं तुमचा जेव्हा निर्णय होईल तेव्हा शासनाचा घेऊ, मी सर्व बेसिक ऍक्टिव्हिटीवाल्यांचे पैसे रि रिएम्बर्स करीन, रिफंड करून टाकीन शासनाचा सपोर्ट आला तर. तसं माझ्या वेबसाईटवर पण लिहिलं. पण तेवीस जुलैला मला असं कळलं की शासनाचा माझी शाळा सुंदर शाळा दोन हजार चोवीस पंचवीसचा जी आर येतोय आणि त्या जी आर मध्ये स्वच्छता मॉनिटरला इन्क्लूड केलंय, मला नाही केलेलं आहे. त्याच्यामध्ये स्वच्छता मॉनिटर हे शासन स्वतःच राबवतंय, परस्पर राबवतंय. माझा प्रायव्हेट प्रकल्प सुरू असताना देखील हे मला धक्कादायक होतं. आणि त्याहून मोठं धक्कादायक असं होतं की स्वच्छता मॉनिटरसाठी यांनी यावेळेस पाच गुण ठेवले आणि या पाच मधले तीन गुण हे मागील मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळाच्या सहभागासाठी होते स्वच्छता मॉनिटरच्या. म्हणजे जो प्रकल्प मीच राबवतोय दोन हजार बावीस पासून त्यासाठीच तीन गुण आहेत, पण मीच नाहीये. हे माझ्यासाठी खूप शॉकिंग होतं आणि हा सरासर अन्याय होता. याबद्दल दोन तीन वेळा परत चर्चा झाली, तेही नाही झाल्यामुळे शेवटी मी उपोषण सुरू केलं. आणि उपोषण केल्यावर तीन तारखेला ऑगस्टच्या मंत्री साहेब माझ्या घरी आले मुंबईला आणि मला त्यांनी आश्वासन दिलं की ते सगळं व्यवस्थित करतील आणि माझ्यावर झालेला अन्याय ते बरोबर करतील. पण तसं काही केलं नाही. त्याच्यावरती जाऊन आयुक्तांनी आणि सहसचिव तुषार महाजन, आयुक्त सूरज मांढरे यांनी मी जे खाजगी प्रकल्प आहे किंवा गेल्या वर्षी जे स्वैच्छिक ॲडव्हान्स ॲक्टिव्हिटी ऑप्शन होतं ह्यासाठी पैसे घेऊन मटेरियल देतोय, हे एक गुन्हा करतोय आणि ह्याच्यावर माझ्यावर कारवाई करते अशी धमकी दिली मला. आणि मला म्हटले उपोषणाची धमकी तुम्ही थांबवा. मी उपोषण चालूच ठेवलं आणि चार सप्टेंबरला च्या आसपास मंत्री महोदयांनी परत तीन चार वेळा ते माझ्याशी त्या दरम्यान बोलले होते आणि प्रत्येक वेळेला मला आश्वासन देत होते की आम्ही हे बरोबर करतोय, मी हे प्रयत्न करतो आहे. मला एक दोन वेळा ते असंही म्हटले की पण अधिकारी माझं ऐकत नाहीयेत, त्यामुळे थोडा वेळ लागतो आहे. आणि शेवटी चार तारखेला म्हटले तुम्ही गणपती फक्त होऊन द्या व्यवस्थित, तुमच्याही घरी गणपती असतो, म्हणून मी उपोषण त्यावेळेस परत सोडलं होतं. आणि मंत्री महोदयांच्या पुन्हा आश्वासनावर मी ते उपोषण सोडलं आणि खूप वेळ वाट बघितली. मग प्रस्ताव होतोय, माझ्याकडे येतोय असं करत अजून दोन आठवडे निघाले आणि एकोणतीस सप्टेंबरला मी पुन्हा उपोषण सुरू केलं आणि यावेळेस मी पाणी देखील घेणार नाही असं मंत्री महोदयांना सांगितलं. मी उपोषण जेव्हा जेव्हा करत होतो ते प्रत्येक वेळेला मी मंत्री महोदयांना मेसेज करायचो, फोन करायचो आणि ते मला सांगायचे, समजवायचे की असं जीवाला त्रास नका करून घेऊ, मी तुमच्यासाठी करतोय, खूप मदत करतोय, मदत करतही होते ते. पण जेव्हा होत नाही, काही मार्ग राहत नाही, तेव्हा हा एकच मार्ग माझ्या डोळ्यासमोर दिसत होता म्हणून मी उपोषण केलं.
आत्ता तुमचा उपोषणाचा कितवा दिवस आहे आणि तुम्ही म्हणताय की शासनाने तुमची रक्कम जी आहे ती दिली नाही असा तुमचा आरोप आहे. तर पूर्ण रक्कम दिली नाही की त्यातली काही रक्कम दिलेली आहे? वस्तुस्थिती काय आहे?
आता आता जेव्हा मी एकोणतीस सप्टेंबरला सुरू केलं तर जवळपास माझं मी शासनाला सांगत होतो की माझं सिक्स्टी लॅक्सचं तर मागील वर्षीचं पेमेंट बाकी आहे आणि त्याचे चार इन्व्हॉइसेस आहेत, मॅनेजमेंट फी, टेक्निकल सपोर्ट, सिनेमाचे राईट्स आणि अजून कार्यशाळांचे. तर एवढं उपोषण केलं, पहिले जवळजवळ एक दीड दोन महिने आता उपोषण चालू आहे. त्याच्यातलं ॲक्च्युअल उपोषण माझं पंचेचाळीस ते पन्नास दिवस झालं असेल आणि गेले चार दिवस म्हणजे एकोणतीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर हे माझं पाण्याशिवायचं उपोषण होतं. दोन ऑक्टोबरला शेवटी मंत्री महोदयांनी मला परत आश्वासन देत देण्यासाठी बोलवलं. पण मी जेव्हा म्हटलं की फक्त आश्वासन नको सर, काहीतरी एक कॉन्क्रीट स्टेप तरी करा, तर त्यांनी दोन वैयक्तिक चेक्स मला इनव्हॉइससाठी दिले आणि त्यांनी मला सांगितलं की मी वैयक्तिक स्पॉन्सर करतोय असं समजा तुम्ही, आणि आत्ता हे दोन चेक्स माझ्या आश्वासनासोबत तुम्ही घ्या की मी चार तारखेला तुमचं सर्व काही क्लिअर करतो, गेल्या वर्षीचं पण सर्व क्लिअर करतो आणि ह्या वर्षीचं पण तुमचं सर्व क्लिअर करतो. मी त्यांना हेही सांगितलं होतं की माझ्याबद्दल किंवा स्वच्छता मॉनिटरबद्दल एवढं वाईट आणि कन्फ्युजन क्रिएट करण्यात आलंय, त्याच्या प्रचार आणि प्रसारासाठी मला ॲडिशनल बजेट लागणार आहे, म्हणजे आपण परत जी अचीव केली होती त्या स्टेजला आपण परत येऊ शकू. ते म्हटले त्याचंही मी बघीन, त्याचं आश्वासन नाही देत पण त्याचंही मी बघीन असं त्यांनी मला सांगितलं. मी तेव्हा परत उपोषण सोडलं होतं आणि त्यांनी चार तारखेला सांगितल्यामुळे मी चार तारखेला जेव्हा परत प्रयत्न केला तेव्हा मला असं सांगण्यात आलं की आता मंत्री महोदयांना पुढचे तीन चार दिवस अजिबात वेळ नाहीये, म्हणून मी चार तारखेपासून परत बिना पाण्याचं उपोषण सुरू केलेलं आहे. मी मध्ये एक दिवस मंत्री साहेबांच्या रामटेक शासकीय निवासाच्या बाहेर बसलो होतो. आता उद्यापासून मी परत मंत्री साहेबांच्या शासकीय निवासाच्या बाहेर बसणार आहे आणि ह्यावेळेस मी उपोषण सर्व माझे पाच ज्या मागण्या आहेत, पाच अपेक्षा आहेत त्या पूर्ण झाल्याशिवाय मी उपोषण सोडणार नाही, भलेही ह्याच्यात माझा जीव गेला तरीही चालेल.
swachhata monitor ही संकल्पना यांची आहे असा त्यांचा दावा आहे आणि शासनाने ती स्वच्छता मॉनिटरची जी संकल्पना आहे ती वेगळ्या पद्धतीने राबवली असाही त्यांचा आरोप आहे. त्यातच शासनाने त्यांचे जे या प्रकल्पासंदर्भात ठरलेली जी रक्कम होती ती रक्कमही त्यांना दिलेली नाही असाही त्यांचा आरोप आहे आणि त्यामुळेच ते शिक्षण मंत्री deepak kesarkar यांच्या घरासमोर उपोषण करणार आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. यापुढे काय होतंय ते आपण नक्कीच पाहूयात.